नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत संख्या मालिकेतील चुकीचे किंवा वेगळे पद ओळखा. तुम्ही बहुधा सगळ्या स्पर्धा परीक्षेला हा टॉपिक बघितला असणार. रिझनिंग मध्ये, बुद्धिमत्तामध्ये हा टॉपिक आवर्जून विचारला जातो. एकतर मिसिंग नंबर शोधा, म्हणजे संख्या मालिका दिलेली आहे त्यामधला जो नंबर गाळलेला आहे, क्वेश्चन चिन्ह म्हणजे क्वेश्चन मार्क आहे त्या जागी एक नंबर चार ऑप्शन मधला कुठला येणार, जो की टॉपिक मी घेतलेला आहे, संख्या मालिका पूर्ण करा. त्यानंतर संख्या मालिकेतील चुकीचे किंवा वेगळे पद ओळखा, हे सुद्धा आवर्जून विचारलं जातं. आणि इथे सुद्धा कुठले कुठले लॉजिक्स लागतात हे आपल्याला बघायचे आहे. चला तर मग वळूया आजच्या टॉपिककडे. संख्या मालिकेतील चुकीचे किंवा वेगळे पद ओळखा. पहिलं प्रॉब्लेम बघणार आहोत आपण. आता बघा इथे पहिलं प्रॉब्लेम काय दिलेला आहे, 2, 6, 8 आणि 4. 2, 6, 8 आणि 4. ठीक आहे. आता बघा सगळे जर बघितले 2, 6, 8 आणि 4 हे चार ऑप्शन आहेत. चार ऑप्शन पैकी एक नंबर काय आहे, चुकीचा आहे. तर तो चुकीचा नंबर ओळखायचा आहे किंवा वेगळा बसतोय, गटात न बसणारा आहे. मग मी जर पहिलं लॉजिक लावलं इथे तर 2 पण समसंख्या आहे, 6 पण समसंख्या आहे, 8 पण समसंख्या आहे, 4 पण समसंख्या आहे. मग माझं हे लॉजिक इथे बसणार नाही. आता बघा तुम्हाला पहिली मूळ संख्या कुठली आहे माहिती आहे का? पहिली मूळ संख्या कुठली आहे, 2. 2 काय आहे, मूळ संख्या आहे, एकमेव समसंख्या आहे 2, जी काय आहे मूळ संख्या आहे. बाकीच्या सगळ्या मूळ संख्या काय आहेत, विषम आहे. मूळ संख्या बाकी आहेत का ह्या? नाही. मग 2 काय आहे यामध्ये गटात न बसणारा अंक आहे किंवा वेगळा अंक आहे किंवा चुकीचा अंक आहे. क्लिअर आहे? आता इथे बघा 74, 86, 62 आणि 57. आता 74, 86, 62 आणि 57 या चारही याच्यामध्ये बघा हा पण समसंख्या आहे, ही पण समसंख्या आहे आणि ही पण समसंख्या आहे. ही एकटी काय आहे, विषम संख्या आहे. काय आहे, विषम संख्या. काय आहे, विषम संख्या. विषम संख्या कशाला म्हणायचं, ज्या संख्येला 2 ने निश्चित भाग जात नाही त्या संख्येला काय म्हणतो आपण, विषम संख्या म्हणतो. बरोबर आहे. ज्या संख्येला 2 ने निश्चित भाग जात नाही अशा संख्येला काय म्हणायचं, विषम संख्या. आणि ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो, निश्चित भाग जातो, त्यालाच काय म्हणतो, समसंख्या. म्हणजे समसंख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील 100%. क्लिअर आहे. आणि विषम संख्येच्या एकक स्थानी काय असतं, 1 3 5 7 9. क्लिअर आहे इथपर्यंत? चला नेक्स्ट एक्झाम्पल बघा. 55, 22, 33, 45. सुरुवातीचे एक्झाम्पल इझी आहेत, ठीक आहे, पण हे सुद्धा विचारू शकतात आणि आपलं लॉजिक लागायला हवं. जर तुम्ही बघितलं स्कॉलरशिप आहे, त्यानंतर पोलिस भरती आहे, 100% असे प्रश्न सापडतील तुम्हाला. ठीक आहे. आता बघा 55 11चा मल्टिपल आहे म्हणजे डिवायडेड बाय 11 होत आहे, याला पण डिवायडेड बाय 11 होत आहे, this one also divided by 11. आता 45 ला पहा डिवाइड होते का नाही, मग हा काय 11चा विभाजक नाही, म्हणजे 11चा गुणक नाहीये हा, बरोबर आहे. 11ने भाग जातो का याला? नाही जात, म्हणजे हा काय आहे? ऑड आहे. काय आहे? ऑड. क्लिअर आहे. हा चुकीचा पद आहे. बाकी तीनही याला कशाने भाग जात आहे? 11ने भाग जातो. ज्यांना लॉजिक लक्षात राहत नाही त्यांनी असं ब्रॅकेट करून लिहून घेत चला की या तीन संख्येला 11ने पूर्ण भाग जातो. क्लिअर आहे? समजते सगळ्यांना? सोपं आहे की नाही रे? काही कठीण आहे का? फक्त मन लावून करायला पाहिजे. व्हिडिओ पूर्ण एंड पर्यंत बघत राहा. तुमचा खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स मिळत आहे. असा छान छान रिस्पॉन्स द्या, छान अभ्यास करा, तुमचा अभ्यास लवकरात लवकर पूर्ण हो आणि तुमच्या हाती एक पोस्ट 100% असावी अशी देवाजवळ प्रार्थना करते. पण व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करत चला, सबस्क्राईब करत चला, तुमची पोस्ट नक्की निघणार. ठीक आहे, सबस्क्राईब करायचं. ओके, नेक्स्ट बघा 39, 48, 45 आणि 66. आता यामध्ये लॉजिक बघा, समविषमच लागतं का? दोन सम आहेत, दोन विषम आहे, हे लागणार नाही. आता इथे बघा मी काय केलं, 3 + 9 केलं, किती आलं? 12. 4 + 8 केलं, किती आलं? 12. 4 + 5 केलं, 4 + 5 किती आलं? 9. इथे मी केलं 6 + 6 किती आलं? 12. या सगळ्या अंकांची बेरीज काय येत आहे? 12 येत आहे. येते की नाही? सोपं आहे ना? इथे पण 12 येत आहे. आता हा एकटाच अंक बघा जिथे काय येत आहे, 9 येत आहे. मग हा अंक काय याच्यामध्ये चुकीचा आहे, वेगळा आहे. सोपं आहे. नेक्स्ट बघूया. आता इथे बघा 813, 591, 764 आणि इथे काय आहे, हा 432. इथे बघा 813, 591, 764 आणि 432. प्रत्येकाला 3ची डिव्हिजिबिलिटी टेस्ट लावून पहा.
8 आणि 3 11, 11 आणि 1 12, म्हणजे 12 डिवायडेड बाय जर 3 केलं, 3ची डिव्हिजिबिलिटी टेस्ट माहिती आहे सगळ्यांना, विभाज्यतेच्या कसोट्या माहिती आहेत की नाही? जर ज्यांना विभाज्यतेच्या कसोट्या माहिती नसतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, यावर सुद्धा एक लेक्चर 100% घेईल. ठीक आहे. आता बघा 8 आणि 3 8, 8 आणि 1 9, 9 आणि 3 12, म्हणजे 12ला 3 ने डिवाइड होतो, या 100% होतो, म्हणजे या पूर्ण संख्येला कशाने भाग जातो? 3 ने भाग जातो. 5 आणि 1 6, 9 आणि 6 किती होत आहे? 15, म्हणजे 15ला 3 ने भाग जातो का? हो जातोय, म्हणजे या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. आता 7 आणि 6 किती, 6 आणि 4 10, 10 आणि 7 17, 17 येतात का रे 3च्या टेबलमध्ये? येत नाही, भाग जाणार नाही. पुढचा चेक करा. 3 आणि 2 5, 5 आणि 4 9, 9ला 3 ने भाग जातो का? हो 100% जातोय, म्हणजे 764 ही जी संख्या आहे ही काय आहे? ऑड आहे, ही काय वेगळी आहे. क्लिअर आहे? समजत आहे? चुकीचं पद कोणतं आलं मग? 764. आता नेक्स्ट बघा इथे 81, 49, 64. बघा रे, पाहता बरोबर लक्षात येईल तुमच्या. 81 कोणाचा वर्ग आहे? 9चा वर्ग. 49 कोणाचा वर्ग आहे? 7चा वर्ग, बरोबर आहे. 64 कोणाचा वर्ग आहे? 8चा वर्ग. 8 8 64. ज्यांना माहिती नाही वर्ग काय असतो त्यांनी पुन्हा एकदा लक्षात घ्या. त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत दोनदा गुणाकार करणे याला काय म्हणतात? वर्ग म्हणतात. आणि त्याच संख्येचा त्याच संख्येसोबत तीनदा गुणाकार करणे याला घन म्हणतात. क्लिअर आहे? मग 28 कुणाचा वर्ग आहे का? नाही, म्हणजे 28 वर्ग संख्या आहे का? हा, 28 वर्ग संख्या आहे का? नाही. मग ही काय आहे? ऑड आहे. यातलं काय आहे? वेगळं पद आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय की नाही? छान पद्धतीनं जातंय ना? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. नेक्स्ट बघा 48, 17, 26 आणि 37. आता याला पहा कसं केलेलं आहे. हे लॉजिक थोडं कठीण आहे. आता इथे बघा समविषमचं 100% बसणार नाही, कारण दोन संख्या सम आहेत, दोन संख्या विषम आहे. आता इथे मी काय करते, इथे बघा 4चा वर्ग किती होतो रे? 4चा वर्ग किती होतोय? 16. 16 अधिक 1 केला तर किती झालं? 17. किती झालं? 17. म्हणजे 16 हे आणि प्लस 1 हे किती मिळाले आपल्याला? 17 मिळाले. क्लिअर आहे? आता इथे बघा 5चा वर्ग किती होतो? 5चा वर्ग प्लस 1 केला तर 25 मिळतं का? 26 मिळतं का? 5चा वर्ग 25 आणि 25 मध्ये 1 टाकला 26 मिळतं का? यस. आता इथे बघा 6चा वर्ग प्लस 1 करा, 6चा वर्ग 6चा वर्ग प्लस 1 केलं तर 6चा वर्ग किती होतो? 36. 36 अधिक 1 केला तर 37 मिळतं का? येस. म्हणजे इथं वर्ग आणि वर्गाची काय होत आहे? बेरीज होत आहे. त्याच्यामध्ये वर्ग आणि वर्गामध्ये काय ऍड केला जात आहे? 1 ऍड केला जात आहे. आता इथे बघा, हा कुणाचा वर्ग आहे का? नाही. पण 7चा वर्ग करा, किती येतो? 49. 49 येतो. इथे -1 केलेला आहे. हे -1 जमेल का? नाही. इथे -1 केलं तर किती आलं? 48. म्हणजे हा काय याच्यामध्ये वेगळा बसत आहे. क्लिअर आहे? मग this is a odd one किंवा चुकीचा नंबर आहे. क्लिअर आहे? आता पुढचं बघा, 225, 525, then 459 आणि पुढचा आहे 780. आता जर तुम्ही याला निरखून बघितलं तर मला इथे एकक स्थानी काय दिसतोय? 5. इथे एकक स्थानी काय दिसतोय? 5. इथे एकक स्थानी काय आहे? 0 आहे. म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 असतात त्याला काय होतं? 5 ने भाग जातो. ही काय आहे? 5ची कसोटी आहे, माहिती आहे ना? पण इथे बघा, इथे काय आहे? 9 आलेला आहे. मग याला 5 ने भाग जाणार का? नाही, 100% जाणार नाही. म्हणजे हे काय आहे? वेगळं पद आहे. क्लिअर आहे? समजते सगळ्यांना? सोपं आहे की नाही रे? अभ्यास मन लावून करा, तुम्हाला 100% समजणार. आणि तुम्ही असंही म्हणू शकता, काही जणांचं ऑब्जेक्शन असंही असेल की मॅडम एवढ्या लवकर लॉजिक कसं लावायचं, आमचं तर लॉजिक लागणार नाही. हे बघा, जितकं जास्त तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करणार, जितके जास्त PYQ, कुठलाही शिक्षक असो तुम्हाला काय शिकवणार आहे? फक्त कन्सेप्ट शिकवणार आहे, बरोबर आहे? आणि त्यामध्ये परफेक्शन जर आणायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. जेवढे जास्त PYQ तुम्ही सॉल्व्ह करणार तेवढा जास्त तुमचा त्यावरचा काय होईल, त्यावरची कमांड वाढेल आणि तुम्ही एक लिमिट अशी, एक वेळ अशी येईल की तुम्ही एकदम चुटकीसरशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला लागणार. कुठलाच व्यक्ती हा परिपूर्ण नसतो. Practice make man perfect. ठीक आहे. आणि प्रत्येक शिक्षकाला तो जो शिकवतो त्याबद्दल त्याचे लॉजिक एकदम ॲक्युरेट लागतात. आणि जर नवीन प्रश्न बघितला तर आम्हाला सुद्धा थोडासा विचार करायला वेळ लागणार. आम्ही सुद्धा तुमच्यासारखेच आहे की नाही? मग विचार करायचा आणि सॉल्व्ह करायचं. फक्त कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. जर कन्सेप्ट क्लिअर असेल तर आपण 100% त्याला हात लावू, आपल्याला भीती वाटणार नाही, एक कॉन्फिडन्स वाटेल. क्लिअर आहे? नेक्स्ट बघा, आता हा प्रॉब्लेम मोठ्या मोठ्या संख्या दिसत आहे. काही जणांना वाटत असेल यार कसं करायचं, इथे कुठलं लॉजिक लावायचं, बरोबर आहे. आता बघा मी काय केलं, पहिली संख्या पहा माझ्याकडे काय आहे, 6244. हा 6 घेतला आणि हा 4 घेतला. यांचा जर मी गुणाकार केला तर मधली संख्या मिळते का बघा, 6 चौक 24 किंवा 4 सख 24. इथे तसं केलं मी 3 चौक 12 मिळाले. इथे बघा 6 त्रिक 18 मिळाले. ठीक आहे, पण इथे मला तसं मिळत नाही. 9 5 किती यायला पाहिजे? 45 यायला पाहिजे. इथे किती दिलेले आहे? 28 दिलेले आहे. म्हणजे हा संख्या काय आहे? चुकीचा नंबर आहे. क्लिअर आहे? समजतंय की नाही? पुढचं बघा. आता बघा 4 आणि 5 ची जर मी बेरीज केली तर मला 9 दिसत आहे. इथे 2 आणि 5 ची बेरीज केली तर मला 7 हा अंक मिळत आहे. इथे यांची बेरीज केली तर 9 मिळाला. इथे 5 आणि 3 ची मी प्लस केली तर मला 8 हा अंक मिळाला. आणि इथे 5 आणि 3 ची बेरीज केल्यानंतर मला इथे काय मिळायला पाहिजे होतं? 8 मिळायला पाहिजे होतं, जो की आहे नाही. म्हणजे हा काय आहे? चुकीचा अंक आहे किंवा वेगळं पद आहे. क्लिअर आहे? समजतंय सगळ्यांना? छान पद्धतीने जातंय की नाही? नेक्स्ट बघा, बघा इथे काय दिलेलं आहे? इथे पण सम आणि विषमचं लॉजिक लागत नाही. मग अशा वेळेस गोंधळायचं का? काहीतरी क्लू असेल की हो. बघा ना, इथे बघा मला काय दिसतोय? 7 दिसतोय. 7चा वर्ग काय आहे? 49. मला इथे एंडला 5 दिसतोय. 5चा वर्ग काय आहे? 25. मला इथे 6 दिसतोय. 6चा वर्ग काय आहे? 36 आहे. मिळतोय की नाही? आता इथे बघा 8 आहे. 8चा वर्ग किती यायला पाहिजे होता? 64 यायला पाहिजे होता, पण यांनी 65 घेतलेला आहे. म्हणजे हे काय आहे? चुकीचं पद आहे. 100% चुकीचं आहे. बरोबर आहे. मग इथे काय होत आहे? बाजूचा जो आहे इथे 7चा वर्ग दिलेला आहे. क्लिअर आहे. इथे 5चा वर्ग दिलेला आहे, इथे 6चा वर्ग दिलेला आहे, पण इथे तसं दिलेलं नाही. समजतंय सगळ्यांना? आता नेक्स्ट बघा 416, 312, 519 आणि 520. क्लिअर आहे. आता बघा शेवटचे दोन दोन अंक बघा, 16 आहे, इथे 12 आहे, इथे बघा 20 आहे. आता ज्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांना 4 ने भाग जातो, मी काय म्हणते 4ची कसोटी सांगते भागाकाराची. ज्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांना 4 ने भाग जातो त्या पूर्ण संख्येला 4 ने निश्चित भाग जातो. बरोबर आहे. मग आता मला सांगा 16ला 4 ने भाग जातो का? हो जात आहे. बरोबर आहे. त्यानंतर 12ला 4 ने भाग जातो का? यस, डन, 100% जातोय. 19ला 4 ने भाग जातो का रे? नाही जात. म्हणजे ही काय वेगळी संख्या आहे. पुढची पण चेक करून घ्यायची. 20ला 4 ने भाग जातोय का?
हो जातोय, बरोबर आहे. डिवायडेड बाय जर 4 केलं तर 100% जाते. 4 5 20, म्हणजे या तीनही संख्येला जात आहे, या संख्येला जात नाही, म्हणून तो काय आहे? ऑड नंबर आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? आजचा व्हिडिओ कसा वाटला मला खरंच सांगा, ठीक आहे. त्यानंतर मी तुम्हाला आवर्जून एक गोष्ट सांगत असते, माहिती आहे ना कुठली? सगळ्यांना पाठ झालेली असणार. कुठली गोष्ट सांगते की मी रोज खूप लेट म्हणजे दिवसभराचं शेड्यूल संपवून मी माझं ऑनलाईन लेक्चर घेते आणि जवळपास रोजचं लेक्चर माझं रात्री 11:30, 12, 12:30 नंतर चालू होतं, ठीक आहे. जसा वेळ ऍडजस्ट होईल तसं. मग एवढं जर मी तुमच्यासाठी करत असेल तर तुम्ही 100% लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला पाहिजे. करायला पाहिजे की नाही? 100% करा. तुमचा पुढच्या नेक्स्ट टॉपिकमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट टॉपिक आहे, ठीक आहे. तब तक के लिए बाय, गुड नाईट.